नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
चंदगड तालुक्यातील पाटणे फाटा ते तिलारी मार्गावर असणाऱ्या कलिवडे फाट्याजवळ मंगळवार रात्री चारचाकी वाहन झाडावर धडकून मोठा अपघात झाला. एवढा मोठा अपघात होऊनसुद्धा जवळ 15 तासानंतर देखील चंदगड पोलिसात अपघाताची नोंद नव्हती. यावेळी या ठिकाणून प्रवास करणारे सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांनी सोशल मीडियावर यासंबंधीचा व्हिडिओ व्हायरल करत संबंधित पोलीस अधिकारी व कर्मचारी यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. कलिवडे फाट्यावरील वळणावर असणाऱ्या दिशादर्शक फलकाला धडकून ती चारचाकी समोरच्या झाडाला धडकली. त्या अपघाताची परिस्थिती पाहता त्या वाहनातील प्रवासी जिवंत असतील का असा प्रश्न पडतो. ह्या अपघातात जखमी झाले असतील तर ते गेले कोठे? ही गाडी नेमकी कुणाची? असे अनेक प्रश्न उपस्थित झालेत. त्यातच अपघात होऊन 12 ते 15 तास झाले तरी चंदगड पोलिसात कोणत्याच गुन्ह्याची अपघाताची नोंद नाही. या संदर्भात स्वतः संतोष मळवीकर चंदगड पोलीस ठाण्यात जाऊन या घटनेची चौकशी केली व गुन्ह्याची नोंद नसेल तर मी स्वतः दाखल करतो अशी तक्रार, माझी तक्रार घ्या असे म्हणत असताना देखील चंदगड पोलीस ठाण्यातील उपस्थित अधिकारी व कर्मचाऱ्यांनी तक्रार नोंद करण्यास टाळाटाळ केली. त्यामुळे मळवीकर यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून या घटनेची माहिती प्रसारित केल्यानंतर पोलीस घटनास्थळी जात अपघाताचा पंचनामा केला. दरम्यान ॲडव्होकेट मळवीकर घटनास्थळी जाण्यापूर्वीच हे वाहन येथून हलवण्याची तयारी सुरू होती. त्यामुळे चंदगड पोलिसाबाबत तसेच अपघातातील व्यक्तींच्याबद्दल वेगवेगळ्या चर्चा ऐकण्यास मिळत होत्या.